मंडळी, आगामी विधानसभा निवडणूक ही बऱ्याच नाट्यमय घडामोडींनी भरलेली असणार आहे यात शंका नाही. त्याचं कारण म्हणजे सध्या राज्यातले दोन महत्वाचे पक्ष फुटून त्याचे आता 4 पक्ष झाले आणि सगळ्या पक्षांची सरमिसळ होऊन महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्या निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक ही नाट्यमय घडामोडींनी भरलेली असणार यात तीळमात्र शंका नाही. त्यातही ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढत तर अतिशय रंगतदार अशी होणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे विरुद्ध शिंदे या झालेल्या लढतीमध्ये 13 पैकी 7 जागांवर शिंदे गटाने विजय मिळवला आणि आपली ताकद सिद्ध केली. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना चांगलीच कंबर कसावी लागणार आहे. त्यासाठीच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांचे काय प्लॅन्स आहेत, जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या काय चाली असू शकतात, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उद्धव ठाकरे यांची आगामी निवडणुकीसाठी सगळ्यात पहिली चाल असणार आहे ती म्हणजे सबंध महाराष्ट्रभर ठाकरे ही जी सेंटिमेंट तयार झालेली आहे ती उद्धव ठाकरे आणखी बोल्ड करतील. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा आपण एकूण धांडोळा घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना या पक्षाला आणि ठाकरे या ब्रँडला पहिल्यापासूनच विशेष महत्व राहिलेलं आहे. प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून खरं तर ही लिगसी सुरू झाली होती. त्यांनी रचलेल्या इतिहासातूनच महाराष्ट्रातल्या मराठी लोकांच्या मनात ठाकरे या नावाबद्दल आत्मीयता निर्माण झालेली आहे. बरं, आता देखील ती आत्मीयता तेवढ्याच प्रमाणात जिवंत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण मध्यंतरी याच ठाकरेंनी निर्माण केलेल्या शिवसेनेची दोन शकलं पडली. एकनाथ शिंदे यांनी बंड करून थेट शिवसेना पक्षावरच आपला दावा ठोकला. या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणावर सहानुभूती मिळाली आणि त्यानंतर पुढे जाऊन त्या सहानुभूतीमुळे लोकांमध्ये ठाकरे या ब्रँडबद्दलची सेंटिमेंट अधिकच गडद झाली. त्याचाच परिणाम असा झाला की लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे प्लस पवार यांच्या महाविकास आघाडीला यश आलेलं दिसलं. मात्र एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या हेड टू हेड लढाईमध्ये मात्र एकनाथ शिंदे हे हिंदुत्व प्लस विकासात्मक राजकारण या फॉर्म्युल्यामुळे ठाकरे यांना जड गेलेले दिसले. 13 पैकी 7 जागांवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं यामध्ये बाजी मारली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना त्यांच्याबद्दलची ठाकरे ही सेंटिमेंट आणखी गडद करावी लागणार आहे. त्यासाठी आता महाविकास आघाडी सोडून वैयक्तिक पातळीवर उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक राजकारणाला छेद द्यायचा असेल तर त्यांना आगामी निवडणुकीत ठाकरे ही सेंटिमेंट प्रभावीपणे वापरावी लागणार आहे. पण आता ते या सेंटिमेंटचा कसा वापर आगामी काळात करतील हे आपल्याला समजेलच. यानंतर पुढची दुसरी चाल असेल ती म्हणजे उद्धव ठाकरे हे जागा वाटपात जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेऊन मुख्यमंत्री पदासाठी बार्गेनिंग व्हॅल्यू तयार करतील. तसेच अनेक मतदारसंघात आघाडी सोडून इतर पक्षांशी अंतर्गत समीकरण बनवून जास्तीत जास्त जागा निवडून आणतील.
मंडळी, सगळ्यात पहिली गोष्ट तर जागा वाटपात शरद पवारांशी बोलून उद्धव ठाकरे यांना जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घ्याव्या लागतील. आता त्यासाठी विनिंग सीट, अंतर्गत सर्वे, लोकसभेला मिळालेलं लीड असे बरेच निकष असतील तरी देखील जागा वाटपात काहीही करून ठाकरेंना जागा पदरात पाडून घ्याव्या लागणार आहेत. आणि या जागा जिंकून आणण्यासाठी उद्धव ठाकरेंना काही इंटर कॅल्क्युलेशन्स देखील जुळवून आणावी लागतील. म्हणजेच विरोधात जर अजितदादा गटाचा उमेदवार असेल तर शिंदे गटासोबत किंवा भाजपासोबत त्यांना अंतर्गत सेटलमेंट करावी लागेल. सेम वे भाजप किंवा शिंदे गटाचा उमेदवार जर विरोधात असेल तर अजित पवार गटासोबत त्यांना सेटलमेंट करावी लागेल. ही कॅल्क्युलेशन जुळवून आणली तरच त्यांना जास्तीत जास्त जागा जिंकता येतील आणि जास्त जागा जिंकल्या तरच त्यांना मुख्यमंत्री पदासाठी बार्गेनिंग करता येईल. मंडळी, जो पक्ष जास्तीत जास्त जागा जिंकतो तोच मुख्यमंत्री पदासाठी दावा करतो आणि तोच पक्ष निवडणुकीतला सर्वात मोठा पक्ष ठरतो. म्हणूनच भविष्यात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना जागा वाटपात जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घ्याव्या लागतील. तसेच अनेक मतदारसंघात आघाडी सोडून इतर पक्षांशी देखील अंतर्गत समीकरण बनवून जास्तीत जास्त जागा निवडून आणून मुख्यमंत्री पदासाठी बार्गेनिंग व्हॅल्यू तयार करावी लागेल. यानंतर पुढची तिसरी चाल असेल ती म्हणजे हिंदुत्वाची लाईन कायम ठेवत मुस्लिम प्लस SC मतदारांना आकृष्ट करणं. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये युती धर्म म्हणून काँग्रेसच्या समजल्या जाणाऱ्या मुस्लिम मतदारांनी ठाकरे गटाच्या अनेक उमेदवारांना भरभरून मतदान केलं. त्याचा निकालावर झालेला परिणाम आपण लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलाच. त्यामुळे आता विधानसभेत देखील थेट मुस्लिम चेहरेच उतरवण्याची तयारी उद्धव ठाकरे यांची शिवसेना करत असल्याचं दिसून येत आहे. नुकतंच इलेक्टिव्ह मेरिटनुसार अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम उमेदवार देणार असल्याचं विधान ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी केलं आहे. हिंदुत्व म्हणजे मुसलमान नसणे असा अर्थ नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, मुस्लिम विरोधात आम्ही नाही. शिवसैनिक म्हणून, संघटना म्हणून जर कोणत्याही जातीचा किंवा धर्माचा असो, फक्त त्याची विचारसरणी शिवसेनेची असेल तर त्याला संधी देऊ, मग तो अल्पसंख्याक असो वा बहुसंख्याक. जे देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, समाजासाठी काम करणार आहेत त्यांना संधी दिली जाईल असं दानवे यांनी म्हटलंय. तर त्याच वेळी दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये MIM ला घेण्याचा प्रश्नच नाही, आम्ही MIM सोबत जाणार नाही, त्यांच्यासोबत कुठलीही बैठक झाली नसल्याचं देखील शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. आता अंबादास दानवे हे संभाजीनगरमधून असल्यानं त्यांनी असं वक्तव्य करून मुस्लिम मतदारांना खुश ठेवणं हे स्वाभाविक आहे, पण सोबतच MIM सारख्या कट्टर मुस्लिम राजकीय पक्षासोबत जाणार नाही असं सांगून त्यांना इथलं हिंदुत्व देखील शाबूत ठेवायचं आहे. यासोबतच महाविकास आघाडीसोबत गेल्यानं उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं हिंदुत्व प्लस शरद पवारांचं सेक्युलरिझम असं समीकरण बनवून देखील जागा जिंकाव्या लागणार आहेत. त्यासाठी मग सुषमा अंधारेंसारख्या नेत्यांना सोबत घेऊन SC मतांची तजवीज देखील ठाकरे करत आहेत, जेणेकरून आगामी काळात मुस्लिम प्लस SC अशी एकत्रित मतं त्यांना विधानसभेत बऱ्याच जागा जिंकून देईल.
तर बघा, ह्या अशा 3 चाली असतील ज्या Uddhav Thackeray आगामी काळात अंमलात आणतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या व्यतिरिक्त अजून कोणत्या चाली Uddhav Thackeray आगामी काळात खेळतील जेणेकरून त्यांना विधानसभा निवडणुकीत यश मिळेल? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.